न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
तरी आमच्या कॉलेजमध्ये अ, माझ्या वर्ग शिक्षकांनी माझ्यासोबत छेडछाड केली आणि जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी या त्रासाला कंटाळून अ, shrirampur police स्टेशन येथे कार्यकर्त्यांसोबत गुन्हा दाखल केलेला आहे आणि मला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा.
अशा अनेक विद्यार्थिनी होत्या, तेथील प्राध्यापक त्यांना त्या ठिकाणी त्यांचा छळ करत होते, त्या ठिकाणी त्यांचं शोषण करत होते आणि आठ नऊ महिन्यांपासून या विद्यार्थिनी त्या ठिकाणी घाबरत होत्या की हा प्रकार सांगावा कोणाला.
मुलींची छेडछाड केली जाते अशा पीडित मुलीच्या अं, मिस्टरांनी मला फोन केला आणि त्यानंतर मी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन शहानिशा केली.
shrirampur तालुक्यातील वडाळा महादेव येथील Supriya Didi Sule college of nursing येथील क्लास टीचरने वेळोवेळी विनयभंग तसेच जबरदस्ती केल्याची तक्रार एका विद्यार्थिनीने शहर पोलिसात केली आहे. या घटनेने shrirampur तालुक्यातील विद्यार्थ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. याबाबत माहिती अशी की shrirampur तालुक्यातील वडाळा महादेव येथील Supriya Didi Sule college of nursing येथील क्लास टीचर स्वप्नील भोसले याने बाहेर गावाहून शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थिनीचा वेळोवेळी कॉलेज परिसर तसेच क्लासरूम, स्टाफरूम येथे विनयभंग तसेच जबरदस्ती केल्याचा प्रकार मागील दहा महिन्यांपासून घडत होता. याबाबत फिर्यादीने अधिक माहिती दिली आहे.
नेमका काय प्रकार झालेला आहे, काय घडलेला आहे? आज आपण शहर police स्टेशन या ठिकाणी काय गुन्हा दाखल केला आहे?
नमस्कार, मी सुप्रिया दिदी सुळे कॉलेज ऑफ नर्सिंग इथे बी एस नर्सिंग थर्ड इयर मध्ये शिकत आहे. तरी आमच्या कॉलेजमध्ये अ, माझ्या वर्ग शिक्षकांनी माझ्यासोबत छेडछाड केली आणि जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी या त्रासाला कंटाळून अ, shrirampur police स्टेशन येथे कार्यकर्त्यांसोबत गुन्हा दाखल केलेला आहे आणि मला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
किती दिवसापासून हा त्रास आपल्याला सहन करावा लागतो?
दहा महिने झाले.
कॉलेजमध्ये एक अत्यंत लज्जास्पद प्रकार ह्या आठ नऊ महिन्यांपासून घडतोय. अशा अनेक विद्यार्थिनी होत्या, तेथील प्राध्यापक त्यांना त्या ठिकाणी त्यांचा छळ करत होते, त्या ठिकाणी त्यांचं शोषण करत होते आणि आठ नऊ महिन्यांपासून या विद्यार्थिनी त्या ठिकाणी घाबरत होत्या की हा प्रकार सांगावा कोणाला. तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला मागील दोन दिवसांमध्ये संपर्क केला आणि आम्ही त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांची सर्व समस्या आता जाणून घेतली. तर अत्यंत त्या ठिकाणी मला सांगायला देखील अत्यंत लाज वाटते असा प्रकार त्या मुलींसोबत त्या ठिकाणी घडत होता. आणि आज आम्ही सर्व त्या मुलींना घेऊन या ठिकाणी shrirampur शहर police स्टेशनला आलो आणि त्या, त्या ठिकाणी सर फिर्याद दाखल केलेली आहे. त्या सर्व मुलींना न्याय मिळावा हीच आमची त्या ठिकाणी माफ-, अपेक्षा आहे आणि संबंधित प्राध्या-, प्राध्यापक जो आहे त्या ठिकाणी जो त्यांना त्रास देतोय त्याचं निल-, निलंबन व्हावं ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
कॉलेजमध्ये मुलींची छेडछाड केली जाते अशा पीडित मुलीच्या अं, मिस्टरांनी मला फोन केला आणि त्यानंतर मी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन शहानिशा केली आणि शहानिशा केल्यानंतर वस्तुस्थिती मला खरे वाटली आणि मी मुलींना घेऊन डायरेक्ट police स्टेशनमध्ये आलो आणि संबंधित शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
याबाबत त्या विद्यार्थिनीने आपल्या मैत्रिणीसह होणाऱ्या नवऱ्यालाही कळविले होते.
या घटनेविषयी तिच्या नवऱ्याने अशोक बागुल यांना माहिती दिली. त्यावरून अशोक बागुल आणि तिचा नवरा यांच्यासह शहर police स्टेशनला स्वप्नील भोसले याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
फिर्यादी महिलेने shrirampur शहर police स्टेशन येथे तक्रार दिली. त्याची हकीकत अशी की फिर्यादी महिला ही अ, वडाळा महादेव येथे नर्सिंग कॉलेजमध्ये नर्सिंगचे शिक्षण घेते. नर्सिंगच्या तिसऱ्या वर्षाला आहे. सदर ठिकाणी स्वप्नील भोसले म्हणून टीचर आहेत. ते टीचर माय फेब्रुवारीपासून वेळोवेळी सदर फिर्यादी महिलेची छेडछाड करून तिला त्रास देत होते. त्याबाबत तिने आज police स्टेशनला फिर्याद दिल्याने तिच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास करत.
या घटनेने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली असून या प्रकरणाचा पुढील तपास shrirampur शहर police स्टेशन हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.